आम्ही चाललो फिरायला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनला आम्ही उतरलो आणि आता चाललोय गेट ऑफ इंडिया. माझ्यासोबत सीमा आहे. आम्ही शेअर टॅक्सीमध्ये बसलो. काय?
सेविंग बरं पडतं, सेविंग बरं पडतं, सेविंग.
बस, पैसे सुटतात का?
हो, ते आता देते, 100 रुपये देईल.
दिल ना.
200.
शेअरनी निघालो आम्ही गेट ऑफ.
आम्ही भाऊजी मेघा नाही बसणार.
नाही, तू पण नाही बसणार बसला.
आम्ही नाही बसणार.
काय वाटतं हा?
नको, हे राहू दे.
उतरल्यावर.
तर राहायचं एका आणि खायची आणि जेवायची वेळ वेगळी. मग आपलं बरं आहे ना, आणि ते AC room आपल्याकडे.
सकाळचा नाश्ता.
मला तुझा कॉन्टॅक्ट नाही झाला.
सकाळचं आता गेला की चहा, नाश्ता आहे, जेवण संध्याकाळी आहे.
माझ्याकडे नंबर पण नाही तुझा आता.
नवीन घेतलास तू? नाही, तिचा नवीन आहे.
मग तुम्ही चिकन कुठे भाजणार आहे?
आता बघू तिथे गेल्या.
हाय.
आम्ही 8 वाजता खाली होते मी तू 8 वाजता पडत. आपण एक दिवस कट केलाय ना, कमी पडते पुढच्या पण बघितलं.
मला 10,000 म्हटलं अटॅक आला असता. मी म्हटलं जाऊ दे. मी 10,000 मध्ये घरातलं सगळं सामान भरून मी घरात बसून खाईन सगळं.
3-4 दिवस तिथे देतच नाही, जास्त करून दोनच दिवस.
एक दिवस पण असा लक्षात
मग खरं हो,
तो दाबायचा.
हा बाई.
असंच
काय दाबलास तू?
कसं कसं केलं.
खायला.
त्यांच्या गप्पा आणि गोष्टी.
माझा लेअर कट मारलाय, वाटतोय तरी का तो?
सोडल्यावर वाटतं बा तो.
तो इकडंच फक्त वाटालाय, तो नुसता डोळ्यावर येतोय, नुसता डोळ्यावर येतोय ते.
शेअर टॅक्सीने आम्ही निघालोय चौपाटी. कुठे बसणार आता, मस्ती करणार.
तो क्लिपसाठी नाही.
आम्ही जातोय गेट ऑफ इंडिया.
जाऊ दे, सांगायचंच ना फोन करून, कैची घेऊन आलो
असाच.
चला, तुम्ही पण येणार का
असतो.
अशी
आमच्यासोबत?
तुझं मी केली असती.
कापले मी. मी कापलेत केस.
आम्ही खूप दिवसांनी भेटलोय दोघी जणी.
मस्ती करणार आम्ही.
केस मावशीची कटिंग तिथे.
पाण्यात बुडणार.
कापलेत मी केस. कालच झालेत आमची.
धबा धबा.
काय?
झाला.
हा कोणाचा आहे? भाऊजीचा.
किती टाइम लागला?
मी नंतर घालणार. ह्यांची जुनी झाली की मी नवीन घालणार.
जाऊन काढून ठेवणार आहे.
हा, म्हणजे फ्रॉक घालणार आहे.
नाही, तू आलेस ना मला हे 3-4.
काय? हा.
हा, मग ती घालणार.
मोबाईल खेचला कोण?
3-4 घालणार.
हो बाई, आतमध्येच घे, नाही तर घेतात डायरेक्ट हे करून.
हा, खेचतात हा?
हा घे ना, इंडिया आहे तू घे.
हो, घेतला तो.
घेतला.
मग आता गेल्यावर 3-4 घालणार आणि मग रात्री
पाठी मग नाही घ्या पाहिजे, इकडं बघ.
तुला पाहिजे कपडे.
टॅक्सी चालू झाली ना की पाठीकडे कॅमेरा कर.
मी रात्री घालणार का तुम्ही ते सांगा आम्हाला.
तो I love गेट इंडिया घेतला ना.
नाही, मी जर झाले तर घालणार, मी टी शर्ट.
काय? हा? घेतलं नाही, मी शालू घालणार, शालूच नाही तुमचा.
इकडे पाठीकडे कॅमेरा, सगळा सीन दिसत.
असं घेऊ?
हा.
बापरे.
उद्या फिरायला जाताना परत जीन्स घालणार.
नाही, टॉप.
आहे वन लाबडा.
तुम्ही घ्या असं.
नाही, एवढा.
एवढाच आहे तिचा. पूजाने घातलंय ना.
हा,
आम्ही तसे वन पीस घातले, तुम्ही काय खरं नाही.
काय नाही, तुला दाखवते ते, थांब.
हं.
तेवढ्या जाणार
ठीक.
तो चांगला. ठीक आहे. हे निघालो आपण.
ह्याच्यावरती
कोणाला दाखवते?
कोण दाखवत नाही, युट्यूबला शूट करतो.
अच्छा हो.
हा, असं आहे.
अय्या, मग सांगत ना, आम्ही काही बोलतो.
तो आम्ही नाही घेणार आहोत.
बाई बाई, खरं नाही बाबा माझं.
तू उतर खाली.
थांबा, भाऊजी हे घेतात.
द्या बॅग.
भाऊजी, हे घ्या हो.
आधी हे घ्या.
हे जड आहे.
हे घ्या. बॅगा देतो आम्ही आधी.
असा आम्ही आलो शेअर टॅक्सीने इंडियाला.
60 रुपये पैसे.
60 रुपये. असा आहे गेट ऑफ इंडिया. बघू शकता केवढी गर्दी, खूप सारी गर्दी ती झाली.
नाही, पैसे नाही घेत एंट्री केलं.
इथे आपल्या सेफ्टीसाठी चेकिंग होते. आपली आता इथे आतमध्ये एंट्री झालेली आहे.
कोण उचलत नाही, कुठे गेला काय माहिती.
अभी मिलेगा तुरंत एक मिनट में.
मोबाईल मध्ये होतात.
हा आपल्या समोर आहे तो ताज हॉटेल आहे, इंडियामधला 5 स्टार हॉटेल. इंग्रजांमधला सातवा राजा जेव्हा आपल्या भारतामध्ये आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी हा गेट बांधला गेला. त्या राज्याचं नाव किंग जॉंग असा होता. गेट ऑफ इंडियाला आलो आम्ही फिरायला दोघी जणी.
Hi guys.
काहीच बघू शकता तुम्ही, खूप मस्त मैदान आहे, खूप गर्दी आहे, बघू शकता खूपच भीड आहे सुट्टी असल्यामुळं. चला तर जाऊया दर्यावर. आता आपण बोटीत बसणार आहोत, तुम्हाला बोट दाखवणार. कॅमेऱ्यापेक्षा आहे ना मोबाईल तो मी आणलाय सेल्फी. हा ताजमहाल हॉटेल आहे. ताजमहाल हॉटेलमध्ये 500 रुपयाला एक चाय आहे. गेट ऑफ इंडिया कैरीवाला कैरीवाला गेट ऑफ इंडिया फिरायला आलोय. शुभांगी शुभांगी माहित नाही. ह्या बोटीत आपण पण फिरायला जायचं आहे ना ग. खूप माणसं भरला ना
त्या साईडला आहे, जिथे मोठी बोट लागलीत ना तिथे त्या साईडलाच आहे. अरे हे बोटी लागली तर मी आतमध्ये आहे, गेटवेच्या आतमध्ये आहे. हा हो. जिथे हा काय बोलतोय? एक नंबरला कशी राहतोस? हा मग तू कधी होशील फ्री? हा काय?
समुद्रामध्ये, किती खूप साऱ्या बोटी आहेत. पाण्याला भरती आलेली आहे. सीमा फोनवर वार्ता करत आहे. हा ताजमहाल हॉटेल आहे.
हा चालेल चालेल. मग रुपेश वगैरे कुठे आहेत रे?
चहा पियाला 500 रुपये लागतात. सीमा दिसते की नाही? हाय गाईज, कशा आहात सगळे? आम्ही आज गेट ऑफ इंडियाला आलोय सीमा बरोबर. नंतर आपण बोटीत बसणार आहोत, खूप मजा येईल.
साऱ्या बोटी आहेत पाण्यामध्ये. हा इकडं पाठीमागे ताजमहाल हॉटेल आहे.
हॅलो. काल्या, कुठे आहेस तू?
गर्दी पण खूप आहे. सुट्टी आहे ना शनिवार रविवार, म्हणून लोक खूप फिरायला आले इथं समुद्रामध्ये एन्जॉय करायला.
हॅलो. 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 तू तिकडे का गेली? आलेली.
खूप असा मोठा समुद्र आहे.
हा. मी वाड्याला पुन्हा शोधते का? हा, मग इकडे कधी येशील? मग आकाश कुठे गेला?
ताजमहाल हॉटेल.
आकाश कुठे? हा. तो संकेत बोलतोय की 2 वाजता आले तर फिरवले असते. तो 5 वाजता बोलतोय, जरा थांब बोलतोय, अशी जशी आलीस तशी बोलतोय 5 वाजता, कारण त्याचा ड्रॉप आहे.
गाईस, बघू शकता, गेट ऑफ इंडियाला खूप गर्दी आहे. आम्ही दोघींची मस्ती चाललेली आहे. आता आम्ही बोटीत बसायला निघालो आहोत.
हॅलो, आली आली. हो, आली तुझ्या तिथे येते, थांब 2 मिनिटात जरा.
आता आम्ही एक नंबरला चाललोय.
एक नंबर चढी आली आली.
सीमाचा भाऊ बोट घेऊन येतोय. आपण बोटीत बसूया, एन्जॉय करायला आलोय.
थंड ठेवलंच का आधी? हा, चालेल चालेल. ठीक आहे, येते येते खाली. हो, ये ये. तिकडे ना कुठे दोघे समुद्र किनारी.
बोटीत बसायला चाललोय. पाणी आहे पाणी, समुद्र आहे. इकडं पैसे लागतात, आपल्या गावाला पैसे नाही लागत. आपल्या गावाला बिंदास बसायचा बोटीत, फिरायचा, डुबक्या मारायच्या पाण्यामध्ये.
तिथे माझा भाव येतोय म्हणून फ्री मध्ये जातोय.
हा, सीमाचा भाऊ येतोय आपल्याला घ्यायला. मस्त फिरूया जरा. दर्या बिर्या आला वाटतं.
नाही आला येईल.
एवढा मोठा तलाव आहे बघा. ह्या तलावामध्ये अशा छोट्या छोट्या बोटी फिरतात. समोरून बोट येत आहे.
आता का काय तो झाला वाटतं डॉक्टर आई तो झाला वाटतं काय काय.
सीमाचा भाऊ येत आहे आपल्याला घ्यायला, बोटीमध्ये बसणार. खूप गर्दी आहे बघा, शनिवार आहे ना आज, खूप गर्दी आहे. वरती पण गर्दी आहे आणि खाली बोटीमध्ये पण फिरायला खूप गर्दी आहे.
हा, एक नंबरला येते, एक नंबर.
बारक्या बोटीत आहे तो.
हा, त्याच बोटीत जायचं.
भीती नाही वाटणार ना?
नाही, चला ट्राय करा एकदा.
हा. असं बाई, एवढी माणसं बघा बोटीत बसलेली, काय भीती भीती वाटत नाही. चांगली बोट बघा. त्या बारक्या बोटीमध्ये बसायचा, मस्त फिरून यायचा.